महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नमस्कार, मी ॲड.संकेत भासे माझ्या सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. गणपती बाप्पाच्या रूपाने आपल्या सर्वांच्या घरी एक सुख, समृद्धी, ऐश्वर आणि एक चांगली भरभराटी येवो आणि एक चांगलं नंदनवन घडवण्यासाठी आम्ही जे कार्य करतोय, आमदार साहेब जे कार्य करतायत, या कार्याला आपल्या सर्वांच्या माध्यमातून, सर्व नागरिकांच्या माध्यमातून असाच कायम पाठिंबा राहो अशा मी आपल्याला सर्वांना विनंती करतो आणि गणेशोत्सवाच्या पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक मी शुभेच्छा देतो. हे गणपती बाप्पा, या संपूर्ण कर्जत खालापूरच्या जनतेची तू रक्षा कर, सेवा कर आणि सर्वांना सुखी ठेव, एवढाच मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.